केंद्रीय मंत्री नारायण राणे हे आपल्या आक्रमकतेसाठी ओळखले जातात. आलं अंगावर की घेतलं शिंगावर या स्टाईलने बऱ्या बऱ्यांना घाम फोडलाय. मात्र आक्रमक राणेंच्या चेहऱ्यामागे देखील एक हळवा चेहरा दडलाय. आक्रमक राणे देखील हळवे होतात. आपल्या जुन्या सहकाऱ्यांच्या वेदना पाहून त्यांनाही वेदना होतात. हे चित्र नुकतंच मालवणात दिसून आलं. निमित्त होतं राणेंचे जुने सहकारी अरविंद मांजरेकर यांच्या भेटीचं. मुंबईचे नगरसेवक असलेल्या नारायण राणे यांना शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी 1990मध्ये विधानसभा निवडणुकीसाठी मालवण कणकवली मतदारसंघात पाठवलं. यावेळी निवडणुकीला अवघे 28 दिवस शिल्लक होते. अशावेळी नारायण राणे यांना येथील भौगोलिक परिस्थितीसुद्धा माहीत नसताना त्यावेळच्या मोजक्या शिवसैनिकांनी राणेंना सोबत घेऊन मालवणचा गड काबीज केला. यातील एक म्हणजे मालवण रेवतळे येथील रहिवाशी असलेले अरविंद मांजरेकर. नारायण राणे यांच्या चांगल्या वाईट काळात अरविंद मांजरेकर यांनी त्यांच्या खांद्याला खांदा लावून पक्षाचं काम केलं. अनेक आंदोलनांमध्ये त्यांनी हिरिरीनं सहभाग घेतला. मात्र अलीकडे वाढत्या वयामुळे ते विविध आजारपणामुळे ग्रासले गेलेत. अलीकडे त्यांच्या पत्नीचंही निधन झालं. त्यामुळे ते खचून गेले असून आपल्या जुन्या सहकाऱ्याच्या आजारपणाची माहिती मिळताच अलीकडेच मालवण दौऱ्यावर आलेल्या नारायण राणे यांनी अरविंद मांजरेकर यांच्या निवासस्थानी भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची आस्थेनं विचारपूस केली. अरविंद, कसा आहेस? अरे काय हाल केलेस स्वतःच्या जीवनाचे? काही औषध उपचार घेतलेस का? आपलं पडवे येथे हॉस्पिटल आहे, आपण तिकडे उपचार करू, असं सांगताना नारायण राणे देखील भावूक झाल्याचं यावेळी पाहायला मिळालं. यावेळी कधीही मदतीसाठी हाक मार असं सांगतानाच राणे यांनी त्यांना आधार देण्याचं काम केलं. यावेळी उपस्थित पत्रकारांना नारायण राणे यांनी यातलं काहीही घेऊ नका, हा माझा घरगुती विषय आहे हे सांगायला विसरले नाहीत. राजकारणात काम करणाऱ्या नेत्यांच्या आयुष्यात अनेक कार्यकर्ते येतात. त्यांची गरज संपली की त्यांना राजकारणी विसरून जातात. पण आजच्या राजकारणातील ही शोकांतिका आहे. मात्र नारायण राणे याला अपवाद असल्याचं त्यांनी दाखवून दिलंय. आपल्या जुन्या सहकार्याच्या वेदना पाहून आपल्याला वेदना होतात हे राणेंच्या कृतीतून दिसून आलंय. या निमित्ताने नारायण राणे यांना कोकणात दादा अर्थात मोठा भाऊ का म्हणतात हे स्पष्ट झालंय. Kunal Manjrekar, Kokan Mirror, Malvan.